या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
जमिनीतुन गुप्तधनाचा हंडा काढून देतो असे सांगून फसवणूक करणारा भोंदूबाबा जेरबंद, गुन्हे शाखेची कामगिरी. फिर्यादी गोविंद मल्लिकार्जुन वंगारी, राहणार सोलापूर यांची इसम नामे मोहम्मद कादर शेख याने वंगारी यांचे राहते घरामधून गुप्तधनाचा हंडा काढून देण्याचे आमिष दाखवून फिर्यादीस काहीतरी द्रव्य पिण्यास देऊन जादूटोणा केला व त्याकरिता त्यांच्याकडून वेळोवेळी एक कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार तीनशे रुपये रोख रक्कम घेऊन त्यांची फसवणूक केली बाबतचा तक्रारी अर्ज पोलीस आयुक्त यांच्याकडे केला होता. नमूद तक्रारी अर्ज पुढील चौकशीकरिता गुन्हे शाखेस प्राप्त होता. सदर अर्जाची चौकशी गुन्हे शाखेकडील दत्तात्रय काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी करून त्याप्रमाणे Jail Road police station Solapur शहर येथे महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम दोन हजार तेवीसचे कलम तीन दोन अन्वये दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्याकडे देण्यात आला आहे. अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सदर गुन्ह्याचे पुढील तपासाबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद कादर शेख याचा शोध घेण्याकरिता गुन्हे शाखेकडील चार तपास पथके रवाना केली. त्यापैकी सपोनी दत्तात्रय काळे व त्यांचे तपास पथकास सदर आरोपी हा विजापूर राज्य कर्नाटक येथे असल्याची माहिती प्राप्त झाली, परंतु त्यांचा निश्चित पत्ता मिळाला नाही. त्यानंतर मिळालेल्या बातमीप्रमाणे दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, दत्तात्रय काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा असे तपास पथकासह विजापूर राज्य कर्नाटक येथे जाऊन आरोपी मोहम्मद कादर शेख हा आदिलशाही नगर जर्मन बेकरी जवळ येथे असल्याची माहिती प्राप्त केली. त्यानंतर आरोपीस त्यांचे राहते घरातून ताब्यात घेण्यात आले आहे. त्यावेळी त्यांचे ताब्यातून जादूटोण्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. त्यानंतर नमूद आरोपीस न्यायालयास सक्षम हजर केले असता न्यायालयाने आरोपी दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास अरविंद माने गुन्हे शाखा हे करीत आहेत. सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांची देखील अशाच प्रकारे फसवणूक झाली असल्यास त्यांनी संबंधित पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करावा. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, पोलीस अंमलदार अनिल जाधव, महेश शिंदे, कुमार शेळके, निलोफर तांबोळी, महेश पाटील, राजू मुदगल, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, भारत पाटील, अजय गुंड, श्याम सुरवसे, बाळू काळे यांनी केले आहे.
अ, जमिनीतुन गुप्त धनाचा हंडा म्हणजे सोन्याचा हंडा काढून देतो अ, अशा आमिष दाखवून अ, फसवणूक केल्याबाबत तक्रार अ, गुन्हे शाखेकडं अ, करण्यात आली होती. त्या तक्रार चौकशीमध्ये अ, आपल्याकडे जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ अ, एक कोटी आणि सत्याऐंशी लाखांची फसवणूक अ, झाल्याचं निष्पन्न झालं होतं. सदरचा कालावधी हा जून तेवीस ते नोव्हेंबर तेवीस या कालावधी फसवणूक झाली होती. परंतु अ, अर्जदार हे घाबरल्यामुळं किंवा लोकलज्जस्तव त्यांनी आपल्याकडे तक्रार केली नव्हती. तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि अ, असं गुप्तधन अ, काढून देतो असं म्हणणारा जो भोंदूबाबा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असल्याने त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हे शाखेच्या आमच्या पथकामार्फत ए पी I काळे आणि पथक यांनी जिकरीचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला अ, त्याच्या ठाव ठिकाणाची अ, खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ अ, जेल रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आणि सदरचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशाने तपासायला घेतलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आपण अ, हा जो भोंदूबाबा आहे याला अ, नऊ अ, दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, या गुन्ह्यामध्ये अ, विजापूर आदिलशाहीनगर विजापूर या ठिकाणून ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील अ, हे सर्व अ, पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते करत असल्याचं निष्पन्न झालं. त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूटोणा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला अ, आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून अ, आपण उद्यापर्यंत म्हणजेच अ, सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे. या गुन्ह्यामध्ये अ, फसवणूक त्याचप्रमाणे अ, जादूटोणा अधिनियमा नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम अ, कुणाकुणाला त्यांनी दिलेली आहे किंवा त्याने त्या रकमेचा काय विनियोग केला आहे या संदर्भात तपास अ, प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकव्हर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे.
Fifteen in one hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.